नमस्कार, मी PRAMOD GOSAVI PRATIBIMBमध्ये आपलं सहर्ष स्वागत करतो. सरपंच संतोष देशमुख हत्याकांडाने संपूर्ण राज्य हादरून गेलं आहे. संतोष देशमुख हत्या प्रकरणाने महाराष्ट्रात सध्या एकच खळबळ उडालेली आहे. हत्या होऊन आता जवळपास 3 आठवड्याचा कालावधी उलटून गेला तरी यातील प्रमुख संशयित अजूनही पोलिसांच्या हाती लागलेले नाहीत. यामुळे संतापात दिवसेंदिवस भर पडताना दिसते आहे. जनता संबंधित संशयितांना शासनानं तत्काळ पकडावं यासाठी आक्रोश करत रस्त्यावर उतरत आहे. या परिस्थितीत या पीडित कुटुंबाच्या मदतीला राज्यभरातील जनता धावून पुढे येत असल्याचं एक चित्र समोर येत आहे. अखिल भारतीय सरपंच परिषदेने मृत संतोष देशमुख यांच्या कुटुंबियांना आपला हक्काचा निवारा म्हणजे घर बांधून देण्याचा निर्णय जाहीर केला आहे. याबरोबरच येत्या 9 जानेवारीला अखिल भारतीय सरपंच परिषदेने राज्यातील सर्व ग्रामपंचायतींचं कामकाज एक दिवसासाठी बंद ठेवण्याचा निर्णय देखील जाहीर केलेला आहे. सरपंच परिषदेचे अध्यक्ष जयंत पाटील कुर्डुकर, त्यांचे सहकारी दादा लवकर, जळगावचे रमेश पाटील, रामभाऊ जाधव या मंडळींनी या कुटुंबियांची भेट घेतली. त्यावेळेला त्या ठिकाणी त्यांनी राज्याचे मंत्री उदय सामंत, संजय शिरसाट यांचीही भेट घेऊन या प्रकरणामध्ये चर्चा केली. वास्तविक पाहता संतोष देशमुख हत्याकांडाचे धागेदोरे हे खोलवर रुतलेले आहेत. राजकीय व्यवस्था कोणत्या पातळीवर जाऊन पोचू शकते याचं हे एक उदाहरण आहे. आणि यातून आज तरी यामध्ये राजकीय वरदहस्त आरोपींना असल्याची चर्चा जोर धरताना दिसते आहे. या संपूर्ण प्रकरणामध्ये संशयित न सापडण्यापाठीमागचं तेही एक कारण आहे, कारण त्या संशयिताचे लागेबांधे हे थेट उच्च पदस्थ राजकीय नेत्यापर्यंत जाऊन पोहोचत आहेत असं एकंदर आजचं चित्र जनतेसमोर येताना दिसत आहे. हे खरं की खोटं हे येणाऱ्या तपासातील माहितीवरून उघड होणार आहे. पण तोपर्यंत तरी जनतेच्या मनात राज्यकर्त्यांच्या बाबतीत एक संशयाचं धुकं निश्चितपणे निर्माण झालेलं आहे.
आपण महाराष्ट्राची कायदा आणि सुव्यवस्था अतिशय चांगली आहे, आपण सुखी आहोत कायद्याच्या बाबतीत असं आपण वारंवार म्हणतो आणि कायदा आणि सुव्यवस्थेच्या बाबतीत देशातलं सर्वात वाईट राज्य म्हणून आपण वारंवार बिहारचा उल्लेख करतो. आज बिहारपेक्षा देखील भयानक अवस्था ही महाराष्ट्रातल्या बीड जिल्ह्यात जनतेला अनुभवायला मिळते आहे. मग हाच का तो प्रगत महाराष्ट्र? स्वर्गीय यशवंतराव चव्हाणांनी किंवा महाराष्ट्राच्या निर्मितीमध्ये योगदान देणाऱ्या सर्वच धुरीणांनी असाच महाराष्ट्र अपेक्षित धरला होता का? याच अपेक्षेने महाराष्ट्राची निर्मिती झाली का? आज आपण नेमकं कुठं चाललो आहे? आज खऱ्या अर्थानं राज्यकर्त्यांना प्रश्न विचारायची वेळ आलेली आहे की अरे बाबा, माझा महाराष्ट्र आज तू कुठं नेऊन ठेवला आहेस? हा विषय आज एका बाजूनं आंदोलनं होत असताना, जनता आक्रोश करत असताना संशयित आरोपी सापडले जात नाहीत. सलग 3 वेळा सरपंच होणारा हा माणूस, त्याची हत्या होते आणि ती हत्या ज्या पद्धतीनं झाली ती पद्धत तर अतिशय निघृण अशी आहे. त्यामुळं त्याचा करावा तेवढा निषेध थोडा आहे. जनतेच्या मनात याबद्दल प्रचंड संताप आहे. तीव्र मोठमोठे आक्रोश मोर्चे निघत आहेत. त्या आक्रोश मोर्चाला मृत संतोष देशमुखांची कन्या सामोरं जाते आहे, ती आपल्या व्यथा त्यांच्या पुढं मांडते आहे. अशामध्ये मदतीचे ओघ देखील राज्यभरातून सुरू होत आहे. या मदतीच्या ओघात माढा तालुक्याचं सुद्धा एक वेगळं कनेक्शन निर्माण झालेलं आहे. माढा तालुक्यातल्या वडशिंगे गावचे एक तरुण शेतकरी कल्याण बाबर, की ज्यांचा शेतीबरोबरच मुद्रांक विक्री हा देखील व्यवसाय आहे, त्यांनी या संशयित आरोपींना एन्काउंटर करणाऱ्याला किंवा त्या आरोपींना फाशीच्या तख्तापर्यंत नेऊन पोचवणाऱ्याला 51 लाख रुपयाचं बक्षीस देण्याची तयारी दर्शवलेली आहे. आणि हे पैसे ते मुख्यमंत्री सहायता निधीलाही देऊ करतायत किंवा त्यांची देण्याची तयारी असल्याचं त्यांनी माध्यमांशी बोलताना स्पष्ट केलेलं आहे. याशिवाय 5 एकर जमिनीसुद्धा दान द्यायची त्यांची मानसिकता आहे. आणि त्याही पलीकडे जाऊन त्यांनी आणखी एक माणुसकीचा धर्म जपलेला आहे, तो म्हणजे संतोष देशमुख यांच्या कन्येच्या विवाहाची जबाबदारी स्वीकारायची तयारी देखील त्यांनी माध्यमांशी बोलताना व्यक्त केलेली आहे. आज खऱ्या अर्थानं माणुसकी धर्मच लोप पावत चालला असताना हे घडत असलेलं माणुसकीचं दर्शन हे सुद्धा जगायला एक प्रेरणा देणारं ठरत आहे. इतक्या जर कठोर परिस्थितीची राजकीय परिस्थिती जर त्या बीड जिल्ह्यामध्ये असेल तर महाराष्ट्रातले जे कोणी राज्यकर्ते आहेत ते काय करतात? ही परिस्थिती काय एक दोन दिवसात तयार झालेली नाही, या परिस्थितीला बराच काळ लागलेला आहे. अशा अवस्थेमध्ये या सर्व परिस्थितीचं जबाबदारी राज्यकर्ते, मग ते जुने असतील, नवे असतील, कालचे असतील किंवा आजचे असतील, हे स्वीकारणार आहेत का? असेच काही आणखी काही सरपंचाच्या, आणखी काही सामाजिक कार्यकर्त्यांच्या हत्येची वाट पाहणार आहेत? हा सगळ्यात मोठा प्रश्न या निमित्तानं उपस्थित होतो आहे. <clears throat> वास्तविक पाहता या दोन्ही घटनांमध्ये पुढं आलेले सरपंच परिषदेचे अध्यक्ष जयंत पाटील कुर्डुकर हे माढा तालुक्यातील आहेत. त्यांच्या घराला एक समाजसेवेचा वारसा आहे. त्यांचे वडील कैलासवासी सर्जेराव पाटील हे यांनी स्वतःला शेतकरी संघटनेच्या चळवळीसाठी वाहून घेतलेलं होतं. त्याच कुटुंबातील जयंत पाटील आहेत. तर कल्याण बाबर यांना कसलीही राजकीय पार्श्वभूमी नाही आहे, परंतु दानत असावी लागते आपण म्हणतो, ती किती मोठी आहे हे त्यांनी या प्रकारात जी काही मानसिक तयारी दर्शवलेली आहे त्यावरून समाजापुढं आलेला आहे. त्यांच्या या दानतीला आपला सलाम. आणि आज आपण याच ठिकाणी थांबतोय. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर नक्की शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. धन्यवाद.